पाहिजे.
कांद्याला भाव दुधाला अनुदान चारा छावणी टँकरनी पाणी ज्वारीला भाव कापसाला भाव शाळेची फी शेतकऱ्याची कर्जमाफी
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. माफ झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. कांद्याचं अनुदान कर्जमाफी मुलांची फीस
मिळालंच पाहिजे. झालीच पाहिजे. माफ झालीच पाहिजे.
वीज माफी कांद्याचं अनुदान
झालीच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
कर्जमाफी पिकाला हमी भाव कापसाचं अनुदान कांद्याचं अनुदान मुलांची शिक्षणाची फीस दुधाला भाव दुधाचं अनुदान पिकाला हमी भाव कांद्याचं अनुदान दुधाला भाव दुष्काळाची उपाययोजना
झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. माफ झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
चाऱ्याला भाव पिकाला हमी भाव दुधाला भाव शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची वीज माफी दुष्काळी उपाययोजना
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्यांचं वीज बिल
झालीच पाहिजे. झालंच पाहिजे.
दुधाला भाव मुलांची फीस पिकाला हमी भाव कांद्याचं अनुदान पीक विमा मंजूर शिक्षणाची फीस दुधाला भाव कर्जमाफी दुधाला भाव
मिळालाच पाहिजे. माफ झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालाच पाहिजे. माफ झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
हमी शेतकऱ्यांची कर्जमाफी
मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे.
यात तर काय झालंय, दुष्काळ तर आहेच, परंतु अशी परिस्थिती आहे की 1 एकर कांदा लावला तर जवळजवळ 30-35 हजार रुपये खर्च होतोय आणि सध्या कांदा विकला तर 30 नाही तर <clears throat> 25 हजार रुपये मिळतात. म्हणजे सध्या सगळं संस्था तोट्यात चाललेली आहे. जनावरांना चारा नाही, <clears throat> जवारीचे बाटकं झाले तर खायापुरती जवारी व्हायची नाही. दुष्काळ तर आहे, पण दुष्काळ जाहीर झाला आहे. हे आत्ता मला आहे ना, हे मनसेचे हे जे कैलास दरेकर जे आले आहेत मनसेचे, ह्यांनी आम्हाला आत्ता सांगितलं की बाबा दुष्काळ जाहीर झालेला आहे, तुम्हाला काही मदत भेटली का? पण आम्हाला दुष्काळ जाहीर झालेलाच माहिती नाही, तर आम्हाला <clears throat> माहिती कसं होणार? शासनाचा आणखी कसलाही रुपया, कसलं अनुदान, कसलं काहीच नाही. दुधाला भाव नाही, जनावराला छावणी नाही, पियाला गावात पाणी नाही, कांद्याला भाव नाही, ज्वारीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीचे भाव पाडले. नेमकं शेतकऱ्यांनी करायचं काय, हा मुद्दा आहे. आज जर हे आमच्यापाशी आले नसते आमच्या बांधावर, तर आम्हाला ही माहिती सकट झालं नसतं की दुष्काळ जाहीर झाला आहे. आमच्याकडे तर दुष्काळ आहेच. तुम्ही ही परिस्थिती पाहू शकता. एवढ्या ह्या 1 एकरमध्ये फक्त 20 हजाराचा कांदा विकला आहे आणि 20,000 तर मजुराला नुसते कांदा लावायला द्यावा लागते. तर खताचे पैसे, बियाचे पैसे, औषधाचे पैसे, हे पैसे आणायचे कुठून? शेतकरी आज मरायला लागलाय, पण ह्या सरकारला ह्याची कसलीही जाणीव नसल्यामुळं माझं स्पष्ट सरकारला एक मागणी आहे की तुम्ही सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफी करावी, सर्व शेतकऱ्यांना अनुदान दिलं पाहिजे, या कांद्याला अनुदान दिलं पाहिजे, वीज बिल माफी केली पाहिजे, आमच्या मुलाच्या शिक्षणासाठी मोफत सवलती दिल्या पाहिजेत, अशी मी कळकळीची विनंती ह्या सरकारला तुमच्या माध्यमातून करतो. चिंचाळा गावातून मी भाऊसाहेब पोकळे बोलतोय आष्टी तालुक्यावरून. तरी आमची कळकळीची विनंती सरकारने मान्य करावी अशी मी नम्रतेची विनंती सरकारला करतो.
जवळपास 3 महिने झालेत, तर आपण त्याचीच आढावा घ्यायला या ठिकाणी आलोत. प्रशासन या ठिकाणी यायला तयार नाही, कुठलाही कृषी अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर जायला तयार नाही, तहसीलदारही बांधावर जायला तयार नाही शेतकऱ्यांच्या. आणि आत्ता यांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याच पिकाला हमी भाव नाही, दुधालाही भाव नाही, वीज बिल सरकार फक्त घोषणा करते माफ झाल्याचं, वीज बिल माफ झालेले नाही. शेतकऱ्यांचे 2 लाखाच्या वरचे कर्ज आजही तसेच आहेत, ते माफ झालेले नाहीत. शेतकऱ्यांना सरकार आणि बँका नोटिसा काढते, पण याच्याकडं कुठलाही सत्ताधारी पक्ष लक्ष द्यायला तयार नाही. त्यांनी आत्ता भरपूर त्यांच्या व्यथा या ठिकाणी सांगितल्या, त्या परत मला सांगायची गरज नाही, कारण त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलेल्या आहेत. तर प्रशासनाकडं शेतकऱ्यांच्या वतीनं आमचं हीच मागणी आहे की दुष्काळी उपाययोजना लवकरात लवकर चालू कराव्यात. शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे तो तात्काळ द्यावा, कांद्याचं अनुदान ज्या शेतकऱ्यांना मिळालं नाही ते तात्काळ त्यांना देण्यात यावं आणि कर्जमाफी सरकारने 2 लाखाच्या वरची जे शेतकरी राहिलेले आहेत त्यांची कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्याला आत्महत्येपासून परावृत्त करावं. जे ज्वारी गेल्या 2 महिन्या 3 महिन्यापूर्वी त्या ज्वारीला 5,000 रुपये भाव होता, ती ज्वारी आज 2,000 2,500 रुपयाला व्यापारी मागतायत. मग याच्याकडे प्रशासनाला लक्ष द्यायला वेळ का नाही? मग शेतकऱ्याला जर अशा पद्धतीने वागणूक मिळत असेल तर आत्महत्येशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळं लवकरात लवकर सरकारनं दुष्काळाची अंमलबजावणी चालू करावी. आणि मुलांची जी फीस आहे 10वीच्या 12वीच्या अनेक प्रकारच्या विद्यार्थी जे आहेत, कृषीचे आहेत, यांच्या ज्या फीस आहेत ह्या सरकारनं तात्काळ माफ करून शेतकऱ्यांच्या मुलांना दिलासा द्यावा. आणि जे शेतकरी वर्ग आहे ह्या शेतकऱ्यांना आरोग्यासाठी ज्या ज्या काही टेस्ट आहेत ह्या पूर्णपणे मोफत आरोग्य सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावी, ही एक आमची मागणी सरकारकडे आहे.